रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तर या ठिकाणी आपण पाहतोय किल्ले शिवनेरीचे आमदार या ठिकाणी शरददादा सोनवणे या ठिकाणी भव्य असा गाड्यांचा ताफा आपल्याला दिसतो. या ठिकाणी आपल्याबरोबर काही महिला आहेत, आपण त्या महिलांशी संवाद साधणार आहे.
आमचं वडगाव कांदळीमधून आमची माधुरीताई निलक, सचिन शेठ निलक या जिल्हा परिषद पदासाठी हे उमेदवार आहेत. आणि निमगाव सावा या ठिकाणावरून राजू गाडगे हे पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत. आणि आम्ही शरददादा सोनवणे यांच्या मार्फत आता जुन्नरला उमेदवारी
आहोत की आमच्या ताई निवडूनच आल्या पाहिजे असं आम्ही सगळ्यांना ग्वाही देतो.
तर ताई, तुम्ही काय सांगाल, आज या ठिकाणी जे काही माधुरी ताई सचिन निलक आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जुन्नर या ठिकाणी रवाना झालेले आहेत किंवा निघाले आहेत, तुम्ही काय सांगाल?
आमच्या माधुरीताई सचिन शेठ निलक यांनाच याच उमेदवारीसाठी उभे आहेत. त्यांनाच सगळ्यांनी भरभरून मत देऊन विजयी करा, एवढंच सांगतो.
तर आज तुमच्या सुनबाई उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जुन्नर या ठिकाणी निघालेले आहेत.
आम्हाला म्हणजे असं वाटतंय की आमच्या म्हणजे माझ्या सुनबाई ह्या भरघोस मताने आम्हाला सर्व गावाची साथ, परत राजू गडगे हे माधुरीताई निलक यांनी आम्ही सर्व महिलांनी असं ठरवलं की आम्हाला हे विजयाचं पारितोषिक सर्व गावकऱ्यां मिळून किंवा वडगाव कांदळे गावकऱ्यांच्या मार्फत आम्हाला सर्व काही मिळालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
तर दादा, या ठिकाणी अतिशय भव्य ताफा दिसत आहे, कसं नियोजन आहे?
आज या ठिकाणी आपल्या खोडद बोरीगणातून आपल्या वडगाव कांदळीचे सौभाग्यवती मारुताई सचिन निलक यांना उमेदवारी जिल्हा परिषद.